सांगली कोल्हापूरचा महापूर असो की पंढरपूरची आषाढी वारी, मात्र राज्याचे कॅबिनेट मंत्री असलेले गिरीश महाजन हे चमकोगिरी करायचं मात्र काही सोडत नाहीत. भाजपचे संकटमोचक समजले जाणारे गिरीश महाजन पंढरपूरमध्ये वारकरी भाविकांसाठी मात्र संकट बनल्याचं सध्या पाहायला मिळतंय. वास्तविक पंढरपूरमध्ये आज आषाढी एकादशी निमित्त लाखो भाविक दाखल झालेले आहेत. त्यामुळे पंढरपूर शहरात मोठ्या प्रमाणावर गर्दी आहे. मंदिर परिसरातील महाद्वार चौकात देखील भाविकांची सध्या मोठी गर्दी पाहायला मिळते. मात्र पोलिसांचं योग्य नियोजन असल्यामुळे या चौकामध्ये फारशी चेंगराचेंगरी होताना आतापर्यंत तरी दिसून येत नव्हती. मात्र गेल्या वर्षीपासून राज्याचे कॅबिनेट मंत्री असलेले गिरीश महाजन हे स्वतः या चौकामध्ये उभा राहून स्टंटबाजी करण्याचा प्रयत्न करतायत. वास्तविक मंत्री असलेले गिरीश महाजन हे पोलिसांना गर्दीच्या नियोजनाचं स्वतःचं काम करायचं रोखून स्वतःच महाद्वार चौकातल्या माईकचा ताबा घेतायत, भाविकांना सूचना करतायत. त्यामुळे सध्या महाद्वार चौकामध्ये चेंगराचेंगरी सदृश्य परिस्थिती निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. वास्तविक आज पहाटे 4 वाजल्यापासूनच पंढरपूरच्या महाद्वार चौकामध्ये भाविकांची गर्दी होत होती. मात्र पोलिसांनी केलेलं योग्य नियोजन यामुळे चेंगराचेंगरीचा प्रकार महाद्वार चौकामध्ये घडलेला नव्हता. मात्र सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास गिरीश महाजन यांची एंट्री महाद्वार चौकामध्ये होताच महाजनांनी पोलिसांच्या माईकचा ताबा स्वतः घेतला आणि स्वतःच स्पीकरवरून भाविकांना सूचना द्यायला सुरुवात केली. वास्तविक पोलीस या चौकामध्ये प्रत्येकी 2 ते 3 मिनिटांना प्रत्येक बाजू सोडून भाविकांच्या गर्दीचं योग्य नियोजन करतात. मात्र महाजन यांनी स्वतः माईकचा ताबा घेतल्यानंतर या चौकामधील प्रत्येक बाजू ही किमान 10 ते 15 मिनिट रोखून धरल्यामुळे सध्या मोठ्या प्रमाणावर महाद्वार चौकामध्ये चेंगराचेंगरी सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. मात्र या सर्वांमध्ये गिरीश महाजन यांच्या स्टंटबाजीचा फटका मात्र सध्या सामान्य वारकरी भाविकांना बसत असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र या स्टंटबाजीमुळे हजारो वारकरी भाविकांचे प्राण मात्र धोक्यात आल्याचं दिसून येत आहे.